मी नक्कीच सांगते, या पद्धतीची अंड्याची भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. इतकी टेस्टी बनते ना, एकदा माझ्या सांगण्यावरून नक्कीच ट्राय करून बघा. आपण जे नेहमी अंड्याची भाजी बनवतो ना, तुम्ही त्याला कितीही कट मारा पण आतपर्यंत जशी ग्रेव्ही जायला पाहिजे ना तशी जात नाही. पण हे जे आहे ना ते मस्त असे ज्यूसी आतपर्यंत याच्यामध्ये ग्रेव्ही गेलेली असते. तर नक्कीच ट्राय करून बघा. तर सुरुवातीला कढई ठेवून घेतली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर दोन मोठ्या साईजचे कांदे असे मोठे मोठे कट करून घेतले. आता याला आपण चांगले असे परतून घेऊया. तर कांदे थोडे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. तर आता इथे बघू शकता कांद्याचा कलर बघा अगदी सॉफ्ट झालेला आहे. खूप जास्त आपण यावेळेला फ्राय करायचे नाही आहे. या स्टेजला झाले की आपण आता याच्यामध्ये काही वस्तू टाकून घेऊया. तर याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे, यासोबतच आलं टाकून घ्यायचं आणि मी इथे थोडेसे काजूचे तुकडे देखील टाकून घेतले आहे, ज्याच्यामुळे ग्रेव्ही मस्त अशी क्रे क्रीमी अशी टेक्स्चर येतो ग्रेव्हीला. आणि इथे दोन टमाटर घेतलेले आहे, तर यालासुद्धा मोठे मोठे कट करून घेतले. आता याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टमाटर लवकर शिजले पाहिजे यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता परत याला एकदा परतून घेऊ आणि आता आपण याला झाकून शिजवून घेऊ, म्हणजे टमाटर आणि कांदे चांगले असे सॉफ्ट होतील. तर मी इथे तीन चार मिनटं असं कमी गॅसच्या आचवर इथे शिजवून घेतला. तर आता इथे बघू शकता सगळं मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तर याच ग्रेव्हीने ना तुम्ही पनीरची भाजी देखील बनवू शकता. तर बघू शकता आता हे चांगलं थंड करून घ्यायचं. नंतर आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं. थंड झाल्यानंतर आपण याची आता पेस्ट बनवून घेतोय. तर सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे टाकून घ्यायचं. यासोबतच याच्यामध्ये एक हिरवी मिरची घेतली आहे, अशी तोडून टाकून घेऊया. सोबतच कोथिंबीर घेतली आहे. आता याची पेस्ट तयार करून घेते. तर आता इथे माझी पेस्ट तयार करून झालेली आहे. आता परत कढई ठेवायची आहे गॅसवर आणि याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरं टाकून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडून झाल्यानंतर एक कलमीचा तुकडा टाकून घेतला आहे, दोन छोटे असे तेजपान टाकून घेतले आणि आता आपण जो मसाला तयार करून घेतला होता ना तो सगळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता हा मसाला आपल्याला चांगला परतायचा आहे. भाजी म्हटले ना कुठलीही असू द्या, जर मसाला चांगला परतला गेला ना तर त्याची चव खूप छान लागते आणि भाजीला मस्त तेल देखील सुटते. तर आता इथे बघू शकता मसाला चांगला परतून झाल्यानंतर याच्यात काही सुके मसाले टाकून घेऊया. तर लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळे मसाले चांगले एकदा मिक्स करून घ्यायचे. तर थोडासा ड्राय होईपर्यंत आता याला आपण चांगलं परतून घेऊया. तर मी इथे तीन चार मिनटं हा मसाला चांगला असा परतून घेते. तर इथे बघू शकता चांगला परतला ना तर कलर देखील बघू शकता, कलर देखील याचा चेंज होतो.
तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला लागलेला होता म्हणून थोडंसं पाणी त्याच्यात फिरवून टाकून घेतलं. आता तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे ना तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ शकता. तर मी हे थोडी घट्टसरच बनवते, म्हणजे अशी आपली जशी पनीरची भाजी असते ना त्या पद्धतीने बनवून घेते. तर हे झाकून आपण शिजवून घेऊया. तर तोपर्यंत एक छोटा पॅन घेतला, याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि अंडा असा या पद्धतीने फोडून याच्यामध्ये टाकून घ्यायचा. फोडून टाकून घेतल्यानंतर याच्यावरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं तिखट देखील टाकून घेऊ शकता, पण तिखट टाकायची गरज नाही आहे, कारण ग्रेव्हीमध्ये गेल्यानंतर मसाला सगळा लागला जाईल. झाकून थोडंसं शिजवून घ्यायचं, नंतर याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं. आता दुसऱ्या साईडने देखील थोडंसं आपण शिजवून घेऊया. तर इथे बघू शकता हा अंडा आपला चांगला असा फ्राय करून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर याच पद्धतीने बाकी अंडे देखील मी इथे करून घेतलेली आहे. तर मी इथे पाच अंडे या पद्धतीने करून घेतली. वेळ म्हणजे अगदी वेळ लागत नाही, म्हणजे एक एक दोन दोन मिनटातच हे अंडे होतात. म्हणजे जितका टाईम तुम्हाला बॉईल करायला लागतो ना त्यापेक्षाही कमी टाईम हे अंडे बनवायला लागतात. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर आता इथे ग्रेव्ही देखील आपली तयार झाली आहे. याच्यामध्ये हे सगळे अंडे आपण टाकून घेऊया. तर आता याला खूप जास्त असं हलवायचं नाही आहे, तर मी इथे याच्यावरून ना थोडासा असा चमचानेच मसाला टाकून घेते. तर सगळीकडे असा हा मसाला टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त असं फिरवलं तर हे फुटू शकतात. तर आता याला झाकून फक्त आपल्याला तीन ते चार मिनटं मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना ते अंड्यांच्या आतपर्यंत जाते. तीन चार मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त असा ज्यूसी आपला अंडा तयार झाला आहे. तर तुम्ही आहे ना हा अंडा मसाला एकदा नक्कीच ट्राय करून बघा. याच्या आतपर्यंत ना मस्त असं ग्रेव्ही गेलेली असते. जेव्हा ही भाजी खाल्ली ना तर मला असं वाटत होतं की जी कोफ्त्याची भाजी खातोय ना तसंच वाटत होतं. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता एका बाउलमध्ये मी ते काढून घेते. तर बघू शकता मस्त अशी ज्यूसी आणि खायला देखील याची चव खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Bye bye.